संगती या शब्दाचा संधी विग्रह. ठीक, संग अधिक अति, सग अधिक गती, सम अधिक गती, संग अधिक गती. मित्रांनो, संगती या शब्दाचा संधी विग्रह हा सम अधिक गती हा आहे. ठीक, काय नियम आहे बघा, व्यंजन संधी आहे, कारण पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व्यंजन आहे, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण सुद्धा व्यंजन आहे. ठीक आहे, आणि मग इथे काय होते, जर म या व्यंजनापुढे स्वर आला तर तो त्यात मिसळतो आणि संधी होतो, आणि मच्या पुढे जर व्यंजन आलं तर या मचा अनुस्वार होत असतो आणि तो आधीच्या अक्षरावर जातो. मग इथे मच्या पुढे व्यंजन आलेलं आहे, त्यामुळे या मचा अनुस्वार होणार आहे आणि तो अनुस्वार, मचा अनुस्वार झाला की तो आधीच्या अक्षरावर म्हणजे स वर जाऊन बसणार आहे आणि मग शब्द तयार होणार आहे संगती. लक्षात आलंय का? तर व्यंजन संधीचे उदाहरण आहे आणि इथे सम अधिक गती हे काय असणार आहे, त्याचं उत्तर असणार आहे. Okay, yes.